नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. aai baba ritayer hot ahet या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शुभा मात्र यशवंतला चहा आणून देते. त्यानंतर काय झालं, काय टेन्शन आहे ते सांगितल्यावर मात्र आता यशवंत म्हणतो, बोरथळला जमिनीचा प्रॉब्लेम होतो आहे आणि काही लोक तिथे हक्क गाजवतील, मला काहीतरी करायला हवं, तुला काय म्हणा त्याचं, आता मलाच हालचाल करायला हवी. तर आता शुभा म्हणते मला कसं चांगलं वाटेल, परंतु आता यशवंतला असं वाटतं की शुभाची मात्र इच्छाच नसते आणि ती नेहमी कारणं देत असते, म्हणून तो रागावून तिथून निघून जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता स्वीटी मात्र तिच्या मित्राला भेटते, हे मात्र आता तिचा नवरा लपून बघत असतो. त्यानंतर मात्र तिचा नवरा लपून बघतो आहे हे तिचा भाऊसुद्धा बघतो आणि त्याला आनंद होतो की त्या दोघांमध्ये आता वाद निर्माण होतील. दुसरीकडे मात्र आता शुभा यशवंतला सांगत असते की तुम्ही आपल्या नातीला तरी गोष्ट सांगा, तिला माझी नाही तुमच्याकडनंच गोष्ट ऐकायची आहे, तुम्ही माझ्याशी बोलत नाही ना, मग तिच्यावर कशाला रुसता आहे, तिला कशाला असं गोष्ट सांगत नाही, तुम्ही सांगा तिला गोष्ट, असं ती सांगू लागते. इतक्यात मात्र ती बोलताना अचानक तिच्या छातीमध्ये जोरात चमक येते आणि ती मात्र खाली कोसळते. एवढ्यात मात्र यशवंत आता जोरातच शुभा म्हणून ओरडतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.